Good evening, good evening, good evening विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओचं आपण थंबनेल वाचलं असेल आणि हा थंबनेलवरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ जर पाहत असाल तर मला वाटते आपण सर्व विद्यार्थी बोर्ड परीक्षेची तयारी करत असणार आहे, यावर्षी बोर्ड परीक्षेला सामोरे जात असणार आहे. आणि ह्या बोर्ड परीक्षेमध्ये आपण पाहिलं होतं सर्वात कठीण आणि अवघड विषय जर काही विद्यार्थ्यांना असेल तर तो आहे इंग्रजी. ह्या इंग्रजीच्या संदर्भात आपण एक सिरीज सुरू केलेली आहे आणि त्यामध्ये आपण इंग्रजी विषयाची बोर्ड परीक्षेची तयारी करणार आहोत. परीक्षेसाठी इंग्रजी अशा पद्धतीचं आपण म्हटलेलं आहे. इंग्रजी शिकायची आपल्याला, इंग्रजी शिकणार आहोत आपण. मित्रांनो, कोणती इंग्रजी आपण शिकणार आहोत तर इंग्रजी शिकायची आहे आपल्याला ती म्हणजे परीक्षेसाठी. कारण इंग्रजी शिकायची जर तुम्ही विचार केला ना तर इंग्रजी ही पाच गोष्टी आपल्याला त्याच्या फॉलो कराव्या लागतात तेव्हा एखादी भाषा शिक शिकता येते. तर आता त्यापैकी मी कोणत्या गोष्टीवरती फोकस करू, तुम्ही तुम्हाला नक्की काय शिकू असा प्रश्न माझ्यासमोर खूप वेळा निर्माण झाला होता. आणि त्याचं उत्तर शोधत असताना असं लक्षात आलं की इंग्रजी आपल्याला शिकायची पण ती फक्त परीक्षेसाठी शिकायची, बाकीच्या गोष्टी नकोच आहे. खूप विद्यार्थी मला म्हणतात सर हे नका सांगू, सर ते नका सांगू, परीक्षेसाठी आम्हाला काहीतरी सांगा की आम्ही ते फॉलो करू आणि परीक्षेमध्ये आम्ही पास होऊ. तर मी विचार केला की इंग्रजी आपण कशी शिकतो किंवा जे इंग्रजी शिकवणारे आहेत, लाखो करोडो व्हिडिओ असतील इंग्रजी शिकवणारे, ते नक्की काय शिकवतात. एकतर तुम्हाला इंग्रजी वाचण्यावरती भर देतात, इंग्रजी वाचायला शिकवतात, इंग्रजी ऐकायला सांगतात, जास्त इंग्रजी ऐका म्हणजे तुम्हाला ती इंग्रजी येईल असं म्हणतायत. काही जण म्हणतात की प्रॅक्टिस करा, बोला, ते बोलल्याशिवाय तुम्हाला इंग्रजी येणार नाही, बोलावं लागेल, बोलल्याशिवाय येणार नाही. आणि काही जण म्हणतात ते लिहायला पण लागेल, लिहिल्याशिवाय पण इंग्रजी येत नाही. आणि पाचवा याच्यातला घटक असतो इंग्रजी पाहावी पण लागते, पाहून पाहून त्याचं ऑब्झर्वेशन करून आपल्याला ती इंग्रजी येऊ शकते. मग इंग्रजी शिकायला ह्या जर पाच फॉ स्टेप फॉलो करायला लागत असतील तर तुम्हाला इंग्रजी वाचता येते का? विचार करा. तुम्हाला इंग्रजी ऐकलेली समजते का? विचार करा. तुम्हाला इंग्रजी बोलता येते का?
उड बाबा.
तुम्हाला इंग्रजी लिहिता येते का? तुम्हाला इंग्रजी पाहायचा सराव आहे का? तर पाहण्याचा विषय आपल्या परीक्षेला लागणारच नाही, कारण पाहण्याची काही गरज नाही. इंग्रजी तुम्हाला परीक्षेसाठी मी जेव्हा शिकवेल ना तेव्हा बोलण्याची इंग्रजी आपण विचारात घेऊ शकणार नाही, कारण परीक्षेत आपल्याला इंग्रजी बोलायचीच नाही आहे आणि ते बोलले तरी मार्क मिळत नाही, उलट मार्क काय होतात, कमी होतात, कॉपी केस होते तुमच्यावरती.
हे का नाही, कॉपी केली जाते. त्यामुळं बोलण्याची आपल्याला इंग्रजीची गरज नाही. ऐकायची आहे का, समोरचा सांगेल आणि तुम्ही ऐकाल आणि तुम्ही लिहून घ्याल आणि तुम्हाला मार्क मिळतील. नो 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 नो, ही पण काय होईल, तुमची कॉपी केस होईल. इथेही तुम्हाला कॉपी केली जाईल. म्हणून तुम्हाला बोलणे आणि लिहिण्याच्या संदर्भातल्या इंग्रजीच्या गरज नाही आणि पाहायची पण नाही आहे, पाहिल्यावरती पण कॉपी आहे. सो तीन मेथड तर आपल्या ह्याच्यातल्या गेल्या, मग राहिल्यात फक्त दोन मेथड. कोणती? वाचणे. वाचणे या भागावरती तुम्हाला फोकस करावा लागेल. मला वाटतं पन्नास टक्के भाग तुम्हाला वाचण्यावरती पण फोकस करावा लागेल. परीक्षेमध्ये दिलेला प्रश्न वाचून समजून घेता आला पाहिजे, म्हणून पन्नास टक्के मी म्हणतो की वाचण्यावरती भर असला पाहिजे. आणि दुसरा राहिला तो लिहिणे. लिहिण्यावरती शंभर टक्के काम करावं लागेल. हे फार महत्त्वाचं काम आहे तुमचं. जोपर्यंत तुम्ही लिहू शकणार नाहीत तोपर्यंत मार्क मिळणारच नाही. मग परीक्षेमध्ये लिहिण्यासाठी मार्क असतात मित्रांनो. पहा, वाचण्याला पण मार्क नाही आहेत, पण ते समजून घ्यावं लागेल प्रश्न, याच्यासाठी मी पन्नास टक्के तिथं भाग दिले. खरं पाहिलं तर पन्नास टक्के पण नाही, पंचवीस टक्के जरी तुम्हाला ते कळलं, पंचवीस टक्के भागामध्ये तुमचं काम होऊ शकतं वाचण्याच्या संदर्भामध्ये. पण लिहिण्याचं काम मात्र शंभर टक्के करायचे. ते लिहिण्याचं काम तुम्हाला करता आलं पाहिजे. एक वेळेस ते लिहिलेलं कळलं नाही, समजलं नाही, अर्थ नाही लक्षात आले तरी चालतील, पण ते लिहिणं गरजेचं आहे. लिहिल्याशिवाय मार्क नाहीत. त्यामुळं मी जेव्हा विचार केला परीक्षेसाठी तुम्हाला काय शिकवू, तेव्हा मला असं लक्षात येतं की लिहिणे या भागावरती तुम्हाला फोकस करावा लागेल, तिकडं आपलं काम महत्त्वाचं आहे. आता लिहिण्याचं काम आपल्याला जर विचारात घ्यायचं आहे तर तुम्हाला लिहिण्याच्या स्किलवरती तुम्हाला फोकस करावा लागेल. ते तुम तुम्ही फिक्स करा की मला किती चांगल्या प्रकारे इंग्रजी लिहिता येते आणि येते का खरंच व्यवस्थित लिहिता. कारण प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा आहे. मी जेव्हा शिकवायला सुरुवात करेल, मी सांगायला सुरुवात करेल ना, तेव्हा मला हा पण प्रश्न निर्माण होणार आहे. खूप विद्यार्थी असे की त्यांना लिहिता येते चांगल्यापैकी, पण मांडता येत नाही. म्हणजे व्यवस्थित मांडणं पण गरजेचं आहे त्याच्यात. प्रत्येक विद्यार्थी हा वेगळ्या कंडिशनमधला आहे, वेगळ्या पद्धतीचा आहे, त्याच्या प्रत्येकाच्या क्षमता वेगवेगळ्या आहेत. त्यामुळं प्रत्येकाची प्रत्येकजण वेगळा असतो, प्रत्येकाच्या क्षमता वेगळ्या असतात आणि त्या क्षमतांचा विचार प्रत्येकाने स्वतःच्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. मग त्या क्षमतांचा विचार केल्यावर तुम्हाला नक्की काय येतंय याचा विचार तुम्हीच करायचा आहे आणि तुम्हाला त्याच्यातलं किती येतंय ते पण गरजेचं आहे. काय येतंय हे महत्त्वाचे, पण येणारं सगळंच तुम्हाला शंभर टक्के येत नसेल, त्याच्यातला काही भाग हा येत नसणार आहे. किती प्रमाणात येते हे पण तुम्हाला विचारात घ्यावं लागेल.
याचा अर्थ मित्रांनो, एकंदरीत आपल्याला इथं खूप काम करणं गरजेचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने आपापल्या पद्धतीने ह्या गोष्टींवरती फोकस करा, विचार करा ही प्रत्येक गोष्ट आपल्याला कशी जमते, किती प्रमाणात जमते आणि मग त्यानुसार आपण परीक्षेच्या संदर्भात विचार करू. पण हे जेव्हा आपण सगळं शिकू ना, तेव्हा माझी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी की प्रत्येकाला परीक्षेसाठी इंग्रजी तरी लिहिता येईल आणि व्यवस्थित ती मांडता येणार आहे. आता परीक्षेसाठी जेव्हा आपण इंग्रजीचा विचार केला ना, तेव्हा मी म्हटलं की लिहिण्यासाठी आपल्या परीक्षांमध्ये मार्क असतात, लिहिण्याला मार्क असतात हे लक्षात ठेवा नेहमी. कारण तुम्ही जेवढं व्यवस्थित आणि चांगलं लिहाल ना, तेव्हाच तुम्हाला मार्क मिळणार आहेत. तुम्हाला समजलेलं असेल, वाचलेलं तरी पण मार्क मिळणार नाहीत. म्हणजे वाचण्याला तुम्हाला मार्कच नाही, तुम्ही वाचलं तरी तुम्हाला मार्क मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. याचा अर्थ लिहिण्यालाच शंभर टक्के मार्क आहेत, लिहिण्यासाठीच आपल्याला शंभर टक्के मार्क आहेत. त्यामुळे आता लिहिण्याच्या गोष्टीवरती आपण फोकस केला पाहिजे. पेपरमध्ये तुम्ही पहा, प्रत्येक प्रश्न आणि प्रश्नातले प्रत्येक घटक तुम्हाला व्यवस्थित लिहिता येतो का? प्रत्येक प्रश्नात वेगवेगळी मेथड असते, वेगळी पद्धत असते, त्या पद्धतीनुसार तो प्रश्न लिहायचा आहे. मग आपण जो क्लास करणार आहोत ना, ह्या क्लासमध्ये मी तुम्हाला ह्या लिहिण्याच्या संदर्भातले काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे की ज्या गोष्टी तुम्ही फॉलो करून बोर्डाच्या परीक्षांमध्ये मार्क मिळवू शकणार आहात. हे मार्क मिळवण्यासाठी तुम्हाला ह्या मेथड फार गरजेचं आहे. आणि इथं तुमचं इम्प्रूव्हमेंट केलं तर तुम्ही लिहिलेलं तुम्हाला कळलं नाही तरी मार्क शंभरपैकी शंभर मिळून देईल. लिहिलेलं तुम्हाला जर व्यवस्थित असेल तर त्याचं वाचता नाही आलं तरी चालेल, ऐक समजलं नाही तरी चालेल, बोलता नाही आलं तरी चालेल, पण बरोबर लिहिता आलं पाहिजे. आणि ते बरोबर कसं लिहायचं हेच आपल्याला शिकायचं आहे, त्यासाठी हा क्लास महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आजच्या क्लासवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण फोकस कशावरती करायचा आहे. बरेच विद्यार्थ्यांनी सांगितलं, सर मला काही नको बाकीचं, तुम्ही काहीच नका सांगू हे सगळं, आम्हाला फक्त इंग्रजीमध्ये पास करा. पास करण्यासाठीच पहिलं तुम्हाला फोकस करायचं आहे लिहिण्यावरती, आणि काय लिहायचं, कसं लिहायचं, कशा प्रकारे लिहायचं हे आपण खऱ्या अर्थानं शिकलं पाहिजे. आणि तेच ह्या क्लासचा मुख्य हेतू आहे, तुम्हाला लिहायला शिकवायचं. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, जिथे आपण काही बेसिक गोष्टींपासून इंग्रजीच्या पाहायला सुरुवात करू आणि त्या बेसिक गोष्टी तुम्ही जेव्हा अप्लाय कराल तेव्हा तुम्ही लिहिलेलं तुम्हाला कळलं नाही तरी पण ते बरोबर असेल आणि बरोबर आलेल्या याचा तुम्हाला मार्क मिळतील.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? वा चांगला वाटला असेल तर नक्कीच दर रविवारी आठ वाजता आपण जेव्हा हा व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्यामध्ये पार्टिसिपेट व्हा, व्हिडिओ पहा, आवडला, चांगला वाटला आपल्या मित्रांना शेअर करा, त्यांनाही ह्या गोष्टी माहिती होऊ द्यात, म्हणजे सगळ्यांना मिळून आपल्याला एकाच वेळी इंग्रजी शिकता येईल.